नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासंदर्भातची एकशे अठ्ठ्याहत्तर पदाची जाहिरात प्रकाशित झाली. अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप केला नसेल तर फॉर्म फिलअप करू शकता. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत निरीक्षक या पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीचा हा एक सिलेबसमध्ये कायदा दिलेला आहे. तर या कायद्यावर तुम्हाला दोनशे पैकी जर तुमची दोनशे पैकी परीक्षा आहे तर दोनशे पैकी तुम्हाला या कायद्यावर शंभर प्रश्न असणार आहेत, म्हणजे शंभर गुण या ठिकाणी तुमचे कायद्यावर असणार आहेत. आणि कायद्यावर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स कशा पद्धतीने मिळवता येतील या संदर्भात आपण हे लेक्चर सिरीज सुरू केलेलं आहे. हे सेकंड लेक्चर असेल. यापूर्वी आपण बृहन्मुंबई महानगरपालिका निरीक्षक या पदासंदर्भाचा अभ्यासक्रम काय आणि कायद्याचा तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करणार आणि इतर इतर सब्जेक्टचा तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करणार यावरचा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. प्लेलिस्टमधले पहिल्या नंबरचा व्हिडिओ आहे, हा सेकंड नंबरचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिका अठराशे अठ्ठ्याऐंशीचा जो कायदा आहे या कायद्याची जी काही पी डी एफ आहे, म्हणजे अधिकृत जी काही पी डी एफ असेल ती सातशे एकोणीस पेजेसची पी डी एफ आहे. तर सातशे एकोणीस पेजेसची पी डी एफमध्ये तुम्हाला नेमकं शंभरपैकी शंभर मार्क्स घेण्यासाठी कशा प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे, कोणकोणते चॅप्टर तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे आणि आपण कोणकोणते चॅप्टर आपण आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून फ्रीमध्ये तुम्हाला शिकवणार आहेत, तर ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या ॲपच्या माध्यमातून Digital JK प्ले स्टोअरला एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी अडीच हजार प्लस क्वेश्चन बँक तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. अडीच हजार क्वेश्चन बँक आपण तयार केलेला आहे. बी एम सीचे जे काही I am P question आहे तर ते सर्व I am P question आपण त्या ठिकाणी सेट केले तर अडीच हजार प्रश्नाचा एक प्रश्नसंच आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला कायद्याचा अभ्यास करत असताना कोणकोणत्या काय गोष्टीचा अभ्यास करायचा आहे, तर पहिला आहे कलम तीनचा अभ्यास करायचा आहे. तर कलम तीनचा अभ्यास करत असताना कलम तीनमध्ये व्याख्या दिली तर आता मी जे तुम्हाला सांगणार आहे, जे काही महत्त्वपूर्ण कलम सांगणार आहेत ते सर्व कलम तुम्ही आता आजच्या आज तोंडपाठ करा. जर तुम्हाला खरंच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जर तुम्हाला निरीक्षक या पदासाठी जर कायद्यामध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स जर घ्यायचे असतील, म्हणजे पन्नासपैकी पन्नास प्रश्न जर तुमचे जर बरोबर यायचे असतील तर तुम्हाला मी प्रत्येक लेक्चरमध्ये जे गायडन्स करतो ते ते गायडन्स जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर काटेकोरपणे जर पाळलं तर तुम्हाला कायद्यामध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स मिळतील. तर आजच्या लेक्चरमध्ये जे तुम्हाला मी महत्त्वपूर्ण कलमं सांगणार ते सर्व कलमं तुम्हाला आजच्या आज तोंडपाठ झाले पाहिजेत. तर या ठिकाणी पहा, पहिलं कलम आहे कलम तीन. तर पहिल्या कलमामध्ये जे काही सिलेबसमध्ये दिलेलं आहे तर त्या कलमामध्ये संज्ञा दिल्या ते वेगवेगळ्या संज्ञा आहेत, तर त्या वेगवेगळ्या संज्ञा कोणकोणत्या आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पाठ करणं गरजेचं आहे. तर कलम तीनमध्ये जे काही महत्त्वपूर्ण संज्ञा दिलेत त्यामध्ये शहर म्हणजे काय, त्यानंतर वाढीव उपनगरे म्हणजे काय, त्यानंतर बृहन्मुंबई म्हणजे काय, त्यानंतर महानगरपालिका म्हणजे काय, त्यानंतर पालिका सदस्य म्हणजे काय, त्यानंतर पा महानगरपालिकेचा महापौर म्हणजे काय, आयोग म्हणजे काय, आयुक्त म्हणजे काय, संचालक म्हणजे काय, पोलीस आयुक्त म्हणजे काय, शिक्षण अधिकारी म्हणजे काय, निवडणूक म्हणजे काय. म्हणजेच या कायद्याचा अभ्यास करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या शब्दाचा अर्थ लावणं गरजेचं असतं. तर ते शब्द त्या या कलमाच्या आधारे कोणता अर्थ व्यक्त करतात, तर ते अर्थ व्यक्त करण्याचं जे काम करतं ते म्हणजे कलम तीन करतं. कलम तीनमध्ये त्यांनी काय दिले तर व्याख्या दिली आहे, ती तुम्हाला पाठ पाहिजे. त्यानंतर कलम चार आहे की नगरपालिका प्राधिकारी. तर नगरपालिका प्राधिकारी कोणकोणते असतात, महानगरपालिकेच्या अंतर्गत जी काही निवड होते तर ते प्राधिकारिणी कोणकोणते आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. तर आता नगरपालिका प्राधिकारी यामध्ये कोणत्या प्रकरणामध्ये येते, तर प्रकरण दोन मध्ये कलम चार आहे. प्रकरण कोणतं, तर प्रकरण दोन आहे आणि कलम किती आहे तर चार आहे, नगरपालिकेचे प्राधिकारी. तर आता नगरपालिकेचे पा प्राधिकारी कोणकोणते आहेत, तर महानगरपालिका प्राधिकारणीमध्ये येते, त्यानंतर स्थायी समिती महानगरपालिकेच्या प्राधिकरणामध्ये येते, त्यानंतर सुधार समिती असेल, सुधार समितीसुद्धा त्या ठिकाणी येते, त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका वीज पुरवठा व परिवहन समिती येते, वेगवेगळ्या समिती आहेत. त्यानंतर शिक्षण समिती असेल, त्यानंतर प्रभाग समिती असेल, त्यानंतर महापौर असेल, त्यानंतर महानगरपालिका आयुक्त असेल, या सर्व बाबीचा प्राधिकरणामध्ये समावेश होतो. कलम चारच्या अंतर्गत या सर्वाचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम आहे पाच, महानगरपालिकेची रचना. तर महानगरपालिकेची रचना कशा प्रकारे सांगितलेली आहे, तर कलम पाच एक मध्ये त्यांनी एक रचना दिलेली आहे की महानगरपालिका पुढील सदस्यांनी मिळून बनलेली असते. तर प्रभाग निवडणुकीच्या वेळी प्रत्यक्ष निवडून आलेले जे काही दोनशे सत्तावीस, हा आकडा तुम्ही लक्षात ठेवा, दोनशे सत्तावीस पालिका सदस्य हे महानगरपालिकेचे सदस्य असतात आणि नामनिर्देशित काही सदस्य असतात, इतर काही पोट कलम सुद्धा आहेत. त्या कलमाच्या माध्यमातून तुम्हाला कलम पाच समजून घेणं गरजेचं आहे. कलम तीन, कलम चार, कलम पाच हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा कलम सहा ते चौतीसपर्यंत, म्हणजे थोडक्यात काय तर तुम्हाला कलम एक ते चौतीसपर्यंत सर्वच बाबी तोंडपाठ पाहिजे. जर तुम्हाला जर पैकीच्या पैकी जर मार्क्स हवे असतील तर कलम एक ते चौतीसपर्यंतचे सर्वच बाबी तुम्हाला तोंडपाठ पाहिजेत. यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कलम सहा ते चौतीसमध्ये काय दिले तर निवडणुका दिली आहेत, तर निवडणुका संदर्भाचं कलम आहे. त्यानंतर कलम एकसष्ट महानगरपालिकेने तरतूद करावयाच्या बाबी तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम त्रेसष्ट महानगरपालिकेत स्वविवेकानुसार तरतूद करता येईल अशा गोष्टी. त्यानंतर कलम एकशे अठ्ठावीस महानगरपालिकेच्या कराचे व भाड्याचे आकारा आकारण्याचे जे निश्चित दर आहेत तर ते दर या ठिकाणी कलम एकशे अठ्ठावीसमध्ये दिलेत. त्यानंतर कलम एकशे एकोणतीस अर्थसंकल्पीय अंदाज अंतरिमरित्या अंगीकारणे. त्यानंतर कलम एकोणचाळीस एकशे एकोणचाळीस ते दोनशे एकोणीस प्रकरणचे जे प्रकरण आठ महानगरपालिकेचे कराधान आहे ते तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. तर यामध्ये तुम्हाला काय वगळायचं आहे तर कलम एकशे ब्याण्णव ते एकशे पंच्याण्णव तुम्हाला वगळायचं आहे. तर मित्रांनो या सर्व बाबीचा म्हणजे ज्यांनी ते महानगरपालिकाने जी काही स्लॅबस दिला आहे तर त्या स्लॅबसला म्हणजे टोटल आपला जो कायदा आहे तो एकशे एकोणीस पेजेसचा आहे. हा कायदा तुम्हाला करायचा नाही, टाइमपास करायचा नाही, तर तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे तेहतीस पेजेसची एक पी डी एफ आहे. एकशे तेहतीस पेजेसची आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला एक पी डी एफ अपलो अपलोड केली आहे. तर त्या पी डी एफच्या माध्यमातून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एकशे तेहतीस पेजेस फक्त तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचे आहेत. आपण सातशे एकोणीस पेजेसच्या पी डी एफमधून फक्त एकशे तेहतीस पेजेस जे मोस्ट I am P आहे जे तुम्हाला परीक्षेवर विचारले जाणार आहेत तर त्याची एक आपण पी डी एफ तयार केली. तर ती पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केली. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि त्या ठिकाणी तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करून त्याची झेरॉक्स काढा. त्यानंतर आपले लेक्चर पहा आणि आपला जो क्वेश्चन बँक आहे प्रश्नसंच पंचवीसशे म्हणजे दोन हजार पाचशेचा जो प्रश्नसंच आहे तर तो प्रश्नसंच तुम्ही आपल्या Digital JK ॲपवरून बाय करा म्हणजे परचेस करा. तुम्ही त्या पी डी एफचा अभ्यास करा आणि त्या पी डी एफच्या माध्यमातून अभ्यास करून तुम्हाला प्रश्न सोडवता येतात का त्याची प्रॅक्टिस करा. अशा प्रकारे तुमचं शंभर टक्के म्हणजे शंभर जे गुण आहेत तर तुम्हाला ते शंभर गुण मिळणार आहेत. तुम्हाला पूर्ण सातशे एकोणीस पेजेसची पी डी एफ करणं गरजेचं नाही. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करू शकता. शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा, जर लईच इमर्जन्सी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कॉलसुद्धा करू शकता. शक्यतो व्हॉट्सअप मेसेज करा जेणेकरून तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तर या ठिकाणी पहा, आपण पाहिलं होतं की प्रकरण आठ तुम्हाला पाठ पाहिजे. त्यानंतर साडेतीनशे म्हणजे तीनशे पन्नास कलम काय आहे तर इमारतीची उभारणी आणि त्यात फेरफार वगैरे चालू असतानाचे निरीक्षण करणे. कलम चारशे त्र्याऐंशी नोटिसा वगैरे कोणी बजावणे आणि सादर करणे. कलम चारशे चौऱ्याऐंशी परिवास्तूच्या मालकावर व इतर वस्तूवर नोटीस कशी बजावायची. तर या ठिकाणी पहा, आता परिवास्तू म्हणजे काय हा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर परिवास्तूची व्याख्या कलम तीनमध्ये दिली आहे. कलम तीनमध्ये परिवास्तूची व्याख्या दिली, ती व्याख्या तुम्ही समजून घ्या, प्रत्येक शब्द तुम्ही समजून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कलम चारशे चौऱ्याऐंशी समजणार आहे. जरी त्यांनी काही महत्त्वपूर्ण कलम दिले असतील तर कलम दोनचा कलम तीनशी संबंध असतो, कलम चारशी संबंध असतो, कलम एकशी संबंध असतो. त्यामुळे तुम्हाला बेसिक जे काही कलम आहे ते बेसिकसुद्धा तुम्हाला कलम करणं गरजेचं आहे. आणि आपण प्रश्नसंच असा बनवलेला आहे की त्या प्रश्नसंचाबाहेरचा एकही प्रश्न महानगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला विचारला जाणार नाही. शंभरपैकी शंभर गुण तुम्हाला त्या प्रश्न मालिकेच्या माध्यमातून दिले जातील. असे एक मोस्ट I am P प्रश्नसंच आपण बनवलेला आहे, तर ते तुम्ही बाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, परिवास्तूच्या मालकावर किंवा भोगवटदारावर नोटीस कशी बजवायची. कलम पं चारशे पंच्याऐंशी कलम चारशे शहाऐंशी कराची बिले जोडणे व बजावणे. त्यानंतर कलम चारशे सत्त्याऐंशी नोटिसा वगैरे सहीचा शिक्का मारता येणे. कलम चारशे अठ्ठ्याऐंशी आयुक्त वगैरे निरीक्षण किंवा सर्वेक्षण करण्याकरता आवश्यक वगैरे कामे पार पाडण्यासाठी कोणत्याही पूर्वस्थित प्रवेश करण्याचा अधिकार असणे. कलम चारशे एक्क्याण्णव वसुली योग्य असलेला खर्च मागणीवरून देय असणे आणि मागणीवरून तो न देय दिल्यास तो मालमत्ता कराच्या थकबाकीप्रमाणे वसूल करणे या संदर्भाचं कलम आहे. त्यानंतर पहा कलम चारशे अठ्ठ्याण्णव असेल, चारशे त्र्याण्णव ते चारशे पंच्याण्णव येणे या संदर्भाची हप्त्याची वसुली करण्यासंदर्भाचं कलम आहे. त्यानंतर कलम आहे पाचशे सतरा दिवाणी व फौजदारी कारवाई दाखल करणे त्या संदर्भाची तडजोड करणे. त्यानंतर कलम पाचशे सतरा वे डी मधलं कलम दोनशे सतरा खाली येणारे करयोग्य मूल्य आणि भांडवली मूल्य किंवा कर याविरुद्ध कोणतेही अपिलाच्या कामात प्रतिवाद करणे व अपील दाखल करून घेणे याबाबत तडजोड करणे. त्यानंतर कलम पाचशे वीस क मध्ये राज्य शासनाचा अनुदेय व निर्देश देण्याचा अधिकार. कलम पाचशे तेवीस अवधी असंगीत करणे. हे पहा कलम पाचशे पंचवीस एक आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जी काही महत्त्वपूर्ण कलमं आहेत या सर्व कलमाचा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे. या प्रत्येक कलमावर एक एक ओळीवर कशा प्रकारचा प्रश्न तयार केला जाऊ शकतो आणि तेच प्रश्न ॲज it is तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आपला जो प्रश्नसंच आहे तो प्रश्नसंच जरी तुम्ही तोंडपाठ केला आणि जर तुम्ही एकशे तेहतीस पेजेसची जी काही पी डी एफ आहे तर त्या पी डी एफची झेरॉक्स काढून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला शंभरपैकी शंभर मार्क्स त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे एकूण तुमचे पन्नास प्रश्न ॲज it is त्या ठिकाणी बरोबर येतील. आता अशा प्रकारे एकशे तेहतीस पेजेसची पी डी एफ आहे या ठिकाणी तुम्ही दिसत असेल तुम्हाला एकशे चौतीस पेजेसची ही पी डी एफ आहे. तर एकशे चौतीस पेजेसचीच पी डी एफ त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा आणि आपले जे काही डेली लेक्चर असतील तर ते लेक्चर तुम्ही पहा, प्रश्नसंच सोडवा, प्रश्नसंच पाठ करा आणि जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. प्रत्येक कन्सेप्ट आपल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण सोडणार आहेत. हे दुसरे लेक्चर आहे. आपण क्वेश्चनसुद्धा म्हणजे प्रश्नसंचसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेणार आहेत. म्हणजे क्वेश्चन बँकवरच आपण त्या ठिकाणी लेक्चर घेणार आहेत. म्हणजे असं नाही की डायरेक्ट थेरीचा जो ॲज it is भाग आहे तर तो ॲज it is भाग या ठिकाणी आपण शिकवणार नाही, तर प्रत्येक प्रश्नाशी रिलेटेड तो भाग किंवा तो कलम किंवा ती व्याख्या तुम्हाला मी समजून सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला सुद्धा या ठिकाणी दररोज लेक्चर अपलोड करायला त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद. Thank you.